गडहिंग्लज शहरातून आणि या भागातून जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त लोक अपेक्षित आहेत.
महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी गडहिंग्लजसाठी फार मोठं योगदान दिलं आहे, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री ह्या मैदानावर येऊन पोकळ भाषणं देऊन जाणारे नाही, तर ह्या मैदानावर येऊन ह्या मैदानाला सत्तर लाख रुपये मुश्रीफ साहेबांनी प्रेक्षक गॅलरीसाठी दिले, ते आमचे नेते इथं मुश्रीफ साहेब येणार आहेत. म्हणजे एकंदरीत विकास पुरुष इथं गडहिंग्लजमध्ये येणार आहेत, त्यामुळे निश्चितच ह्या सभेला गर्दी होणार आहे.
आज सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत त्या गडहिंग्लजच्या सभेकडे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आज गडहिंग्लज शहरात प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ भव्य अशी जाहीर सभा होणार आहे. तसेच या सभेसाठी सिने अभिनेता गोविंदा तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे मुलूक मैदानी तोफ अमोल मिटकरी व जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आज मार्गदर्शन करणार आहेत. अवघ्या काही तासातच या सभेला सुरुवात होणार आहे. तर या सभेची तयारीचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज येथील मधुसृष्टी शाळेच्या पटांगणात. आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची महायुतीच्या प्रचारसभेत जाहीर सभा इथे होणार आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किरण अण्णा कदम आहेत. किरण अण्णा नमस्कार. आज जी जाहीर सभा होणार आहे गडकरी साहेबांची, अंदाजे किती नागरिकांची इथे गर्दी होऊ शकते आणि काय सांगाल आजच्या या सभेबद्दल?
सन्माननीय आमचे नेते पालकमंत्री नामदार मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कागल विधानसभा मतदारसंघातील आज गडहिंग्लज येथील ही सभा आहे. विधा लोकसभेचे सन्माननीय उमेदवार संजय मंडलिकांच्या या प्रचारात स्टार प्रचारक म्हणून सिनेस्टार गोविंदा येणार आहेत. त्याचबरोबर या देशाचे नेते केंद्रीय मंत्री गडकरी साहेब या उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राची मुलूक मैदान तोप म्हणून ज्याला आपण ओळखलं जात आहे मिटकरी साहेब आहेत. या सर्वांच्या एक आकर्षण आहे. गडहिंग्लज शहरातून आणि या भागातून जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त लोक अपेक्षित आहेत. ग्राउंड पूर्ण भरणार आहे. लोकांना उत्सुकता आहे की केंद्र शासनानं केलेल्या विकास कामाचा आढावाच गडकरी साहेब घेणार आहेत. महाराष्ट्र शासनानं एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केले मुख्यमंत्री म्हणून त्याचा आढावा द्यायला मिटकरी साहेब येणार आहेत. आणि तुमचं एक करून तुमचं एक स्टार प्रचारक म्हणून या महायुतीवरती फिदा होऊन एक स्टार प्रचारक म्हणून गोविंदाही आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. गडहिंग्लजची जनता, कागल विधानसभातील जनता कुठल्याही परिस्थितीमध्ये मंडलिकांना भरपूर मताधिक्य, लाखाच्या वरती मताधिक्य देऊन ते निवडून येणार हे निश्चितपणे मी आपल्याला ठामपणे मी सांगितलं. त्याचं कारण मुश्रीफ साहेबांनी केलेलं या भागातलं विकास काम, चंदगड भागामध्ये केलेलं या राजेश पाटलांनी विकास काम, त्यामुळे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड कागल विधानसभा मतदारसंघातून एक लाखाचं निश्चितपणे मताधिक्य येणार. मत मोदीला मान गादीला हे ब्रीद घेऊन आजची सभा होणार आहे. त्यामुळं मोदींच्या छायेखाली धनुष्यबाणाला मत सर्व लोक देणार यात काही शंका नाही.
चालू केलं. तसेच आपल्यासोबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष महेश सालवादे देखील आपल्यासोबत आहेत.
महेश सलोरे सर नमस्कार. आज अ, चंदगडमध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, आज अ, स- संध्याकाळी गडहिंग्लजमध्ये नितीन गडकरी आहेत. अ, महायुतीचे सगळे दिग्गज नेते प्रचारात अ, हातकणंगले असो या कोल्हापूर, अ, सगळेच प्रचारात दिग्गज नेते उतरलेले आहेत. काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे आणि आजच्या सभेचं अ, नेमकं नेमकी सभामध्ये अंदाजे कितपत गर्दी होऊ शकते?
नमस्कार. निश्चितच आजची सभा ही उत्स्फूर्तपणे होणार आहे व आजपर्यंत ह्या मधुसृष्टी मैदानात जेवढी सभा मोठी झाली नाही ती म सभा त्याच्यापेक्षाही मोठी होईल अशी आमच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. कारण की जर बघायला गेलं तर महाराष्ट्राचं नाव लौकिक ज्यांनी केंद्रात व आपल्या देशात आपल्या कर्तृत्वानं पोचवलं असं ते महाराष्ट्राचं नेतृत्व आपले गडकरी साहेब येणार आहेत. तसेच सिनेस्टार ज्यांनी लोकांच्या मनावर एवढे वर्ष राज्य केले आपल्या कलेतून असूल असेल किंवा राजकीय प्रवाहातून, कारण की ते माजी खासदारसुद्धा होते, त्यामुळे त्यांनाही लोकांची जाणीव व नागरिकांच्या प्रश्नाची जाणीव आहे. तसेच महाराष्ट्राचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी साहेब हे सुद्धा येणार आहेत. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी गडहिंग्लजसाठी फार मोठं योगदान दिलं आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री ह्या मैदानावर येऊन पोकळ भाषणं देऊन जाणारे नाही, तर ह्या मैदानावर येऊन ह्या मैदानाला सत्तर लाख रुपये मुश्रीफ साहेबांनी प्रेक्षक गॅलरीसाठी दिले, ते आमचे नेते इथं मुश्रीफ साहेब येणार आहेत. म्हणजे एकंदरीत विकास पुरुष इथं गडहिंग्लजमध्ये येणार आहेत, त्यामुळे निश्चितच ह्या सभेला गर्दी होणार आहे.